एक महत्वाचा धोका तुम्ही मगाशी बोलून दाखवला की अनेक शहरांमध्ये टपऱ्या असतील किंवा चहाची दुकानं असतील, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ड्रग्ज विक्री केली जाते. बदलापूर शहरात असा काही प्रकार तुमच्या निदर्शनास आलाय का? आपली पोरं त्याच्या
किमान 10 ते 12 ठिकाणी धाडी टाकायला लावल्या, पकडलं, गुन्हे दाखल केले आणि माझी आठवड्याला क्राईमवाल्यांच्या बरोबर चर्चा असते. अमुक ठिकाणी मला डाऊट होतो, मी खूप बारकाईने पाहत असतो. चहाच्या टपरीवर कुठं विकलं जाते ना, तर त्या ठिकाणी काही कोणाला पाठवतो आणि पकडून पण देतो. बदलापूर शहरामध्ये हे कधी चालू देणार नाही आणि चालवायचंच नाही.
म्हणजे बाहेरचे लोक आलेत का आपण या शहरामध्ये हे विक्री करणारे?
विक्री करणारे बाहेरचे येतात आणि आपल्या काही टपरीवाल्यांना बळी पडतात.
कॅप्टन आशिष दामले यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, 1.5 लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.